संभाव्य पूरपरिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी Kolhapur महापालिकेची यंत्रणा सज्ज झाली आहे. पावसाळ्यापूर्वी अग्निशमन विभागाकडून आज शोध आणि बचाव कार्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. त्यातून अग्निशमन विभागाकडे असणाऱ्या अत्याधुनिक साधनसामुग्रीची माहिती देण्यात आली.
संभाव्य पूर परिस्थितीच्या काळात Kolhapur महापालिकेच्या वतीनं आपत्ती निवारणाच्या उपाययोजना राबवल्या जातात. त्याची प्रात्यक्षिकं आज पंचगंगा नदी घाटावर दाखवण्यात आली. अग्निशमन विभागाची यंत्रणा कशा पद्धतीनं काम करते याची प्रात्यक्षिकं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासमोर सादर झाली. एखादी व्यक्ती पाण्यात बुडाल्यानंतर त्याला लाईफ जॅकेट, फायबर इनर आणि दोरीच्या मदतीनं कसं वाचवलं जातं त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. तसंच अग्निशमन विभागाकडील cutter, spreader, slop cutter, hydraulic jack, hydraulic cutter, lifting bag, lifeline launcher, thermal imaging camera आणि क्विक रिस्पॉन्स व्हेकलचंही प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. सोल्जर फोर्स आणि नॅशनल फायर कॉलेज या संस्थेच्या स्वयंसेवकांना अग्निशमन विभागाकडून बचाव कार्याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. पावसाळ्यापूर्वी शहरातील नालेसफाई झाली असून धोकादायक झाडं, होर्डिंग आणि इमारतीवर कारवाई सुरू आहे. कोणत्याही आपत्तीचा सामना करण्यासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज असल्याची माहिती के मंजुलक्ष्मी यांनी दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, दस्तगीर मुल्ला, कांता बांदेकर यांच्यासह अग्निशमन विभागाचे जवान उपस्थित होते.